नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. अपेक्षेप्रमाणे लोकसभेचे निकाल विशेषतः महाराष्ट्रात लागल्याच्या नंतर फार मोठ्या प्रमाणामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधातली कुजबूज परत एकदा गतिमान केल्या गेली. ठरवून ठरवून हे चालू आहे, अगदी हे आतापासून चालू आहे असं नाही. दोन हजार चौदाला लोकसभेची निवडणूक होती. पृथ्वीराज चव्हाण तेव्हा महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री होते, काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं आणि भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षपदी तुलनेनं नवखे आणि तरुण असलेले देवेंद्र फडणवीस हे बसलेले होते. मोदी लाटेमध्ये तेव्हा महाराष्ट्रामधून भाजपचे तेवीस इतक्या मोठ्या संख्येनं खासदार निवडून आले. युतीने एक्केचाळीस आणि प्लस एक राजू शेट्टींना पाठिंबा दिला होता, बेचाळीस, म्हणजे अठ्ठेचाळीसपैकी बेचाळीस खासदार युतीचे निवडून आलेले होते. आणि ह्याचं प्रचंड शल्य शरद पवारांना राहिलं, कारण की त्यांचं इतक्या वर्षाचा अनुभव, राज्यात सत्ता, केंद्रात सत्ता असं सगळं असताना सुद्धा त्यांच्या पक्षाचे फक्त चार खासदार निवडून आले होते आणि काँग्रेसचे दोन. तेव्हापासून नंतर विधानसभेची निवडणूक झाली, भाजपची सत्ता आली. दोन हजार चौदाला पहिल्यांदाच महाराष्ट्रातलं गृह खातं राष्ट्रवादीकडून गेलं. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असतानाचा कालखंड आणि नंतर आत्ता दोन वर्षाचा, ह्या सगळ्या कालखंडामध्ये हे गृह खातं देवेंद्र फडणवीस यांच्याकडे होतं. त्यापूर्वी काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार असताना आणि अडीच वर्षाचं मविआचं सरकार असतानाही हे गृह खातं स्वतःकडेच ठेवण्याची चतुराई शरद पवारांनी दाखवली होती. प्रसंगी आपल्याकडं लायक उमेदवार नाही या नावाखाली म्हणून मुख्यमंत्रीपद नाकारलं दोन हजार चारचं. त्यांनीच मुलाखतीत सांगितलंय की आमच्याकडं पात्र उमेदवार नव्हता म्हणून, पण आमच्याकडं पात्र उमेदवार नाही म्हणून कधी गृह खातं नाकारलं नाही शरद पवारांनी, ते कायम स्वतःकडे ठेवलं. ह्यांचे जे सगळे अंडी पिल्ली बाहेर येऊ शकतात ती गृह खात्यामध्ये अडकलेली आहेत आणि हे गृह खातं देवेंद्र फडणवीसकडं आहे, हे सगळ्यात मोठी अडचणीची गोष्ट आहे. देवेंद्र फडणवीसवरचा राग तो आहे आणि आता झालेला पराभव मी स्वीकारतो, त्याची जबाबदारी म्हणून जेव्हा देवेंद्र फडणवीस त्यांच्या केंद्रीय नेतृत्वाला असं म्हणतात की मला ह्या जबाबदारीतून मुक्त करा, मी पक्ष काम करायला तयार आहे. खरं तर देवेंद्र फडणवीस यांची सूचना त्यांच्या पक्षश्रेष्ठींनी सिरियसली गांभीर्यानं मनावर घ्यावी आणि सगळ्यात पहिल्यांदा काय करावं तर राज्याच्या राजकारणातून खरंच देवेंद्र फडणवीस यांना मुक्त करावं. देवेंद्र फडणवीस यांचे जे विरोधक पक्षाच्या विरोधात बाहेर आहेत ते आणि पक्षातले आहेत ते, त्यांच्यावर जातीयतेचा आरोप करणारे ते, त्यांना शारीरिक ह्याच्यावरून चिडवणारे, टीका करणारे, घाणेरड्या पातळीवरती बोलणारे, आरक्षण मागतोय तुझी बायको नाही असं बोलणारे, किंवा ज्या जरांगे फॅक्टरीचे सगळे तुणतुणं वाजवत आहेत ना, त्यांनी पण ह्या सगळं लक्षात घेता देवेंद्र फडणवीसांनी जातीपातीने बरबटलेल्या या राज्याच्या राजकारणात राहूच नाही.
त्यांची जी काही क्षमता आहे ती त्यांनी देशपातळीवरती सिद्ध करावी. त्यांच्या पक्षाने त्यांच्यातल्या नेतृत्व गुणाची, त्यांच्यातल्या कर्तृत्वाची ही सगळी जी त्यांची गुणवत्ता आहे ती ओळखून त्या पद्धतीने त्यांना एक तर केंद्रामध्ये अतिशय चांगलं असं मंत्रिपद द्यावं किंवा त्यांना केंद्रीय पातळीवरती पक्षकामामध्ये अडकून घ्यावं. पण त्यांना राज्यामध्ये त्यांनी म्हणल्याप्रमाणे आता खरंच ठेवू नये. आणि जे कोणी हे सगळे तथाकथित स्वतःला पुरोगामी म्हणून घेणारे, अगदी भाजपमधले सुद्धा आणि बाहेरचे तर आहेच, या सगळ्यांनी मिळून काय पक्ष चालवायचा तो चालवावा, काय राज्य चालवायचं ते चालवावं. जो कोणी इथून पुढे मुख्यमंत्री पदावर बसेल त्याने मराठा आरक्षणाचा प्रश्न काय आणि कसा सोडवायचा ते सोडवावा. हे सगळं टेपर कारण नसताना एकट्या देवेंद्र फडणवीसवरती ठेवलं जातं, त्याच्या जातीवरून त्याला चिडवलं जातं, त्याच्या जातीवरून विखारी विषारी टीका केली जाते, अगदी त्याच्या कौटुंबिक पातळीवरती हल्ले केले जातात. हे अतिशय निंदनीय आहे आणि हे काही परत परत सहन करत बसायची गरज नाही. मी अतिशय म्हणजे वैतागानं म्हणण्याच्या पेक्षा शांतपणे म्हणतो आहे, देवेंद्र फडणवीस यांनी काही महाराष्ट्राची काळजी करू नये, काही महाराष्ट्रातल्या भाजपची काळजी करू नये. आज तागायत कधीही तीन आकडी आमदार संख्या दुसऱ्या कुठल्याही भाजपच्या नेत्याला गाठून देता नव्हती आली पक्षासाठी. एकशे बावीस नंतर एकशे सहा आल्या सलग, अशा सलग दोन निवडणुकांमध्ये महाराष्ट्र भाजपचे आमदार देवेंद्र फडणवीस निवडून आणलेले आहेत. अल्पमताचं सरकार स्थापन करायची हिंमत दाखवली, पाच वर्ष सलग ते सरकार चालवून दाखवलं. आज तागायत वसंतराव नाईकाच्या नंतर एकाही मुख्यमंत्र्याला आपला पाच वर्षाचा काल कालखंड पूर्ण करता आलेला नव्हता, तर एकमेव नाव म्हणजे देवेंद्र फडणवीस. दोन हजार एकोणीसला सुद्धा भाजप शिवसेना युतीला सत्ता बहुमत प्राप्त करून दिलेलं होतं जनतेने, ते जनमत मिळालेलं होतं. पवारांनी काड्या केल्या, ती म महायुती फोडली आणि त्याच्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं. तसं असताना सुद्धा त्यांच्यावरती जे आणि जसे आरोप केले गेले, ज्या पद्धतीचा विखारी विषारी जातीय प्रचार केला गेला, ह्या सगळ्याला तोंड देत बसण्याच्या पेक्षा आता शांतपणे राज्यातलं पूर्णपणे पक्षाचं राजकारण असो किंवा बाकीचं सगळं राजकारण असो सोडून देऊन केंद्रामध्ये जे कुठलं पद मिळेल, मग ते पक्षाच्या पातळीवरती असो किंवा प्रत्यक्ष मंत्रिमंडळाच्या पातळीवर असो, तिथं जाऊनच देवेंद्र फडणवीस यांनी आपलं कर्तृत्व सिद्ध करावं. यांच्या तोंडालाही लागू नये आणि ह्याला कुठलं उत्तर पण देत बसू नये. जे सत्तावन्न मराठे मोर्चे निघालेले होते महाविकास आघाडीच्या अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये, याच्यातले किती मोर्चे निघाले होते? किती जरांगे पाटलांनी ठामपणे महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे यांना प्रश्न विचारला होता मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये. वारंवार हे टेपर देवेंद्र फडणवीसवरती ठेवलं जात आहे.
त्यांनी ह्या प्रश्नाचं उत्तर द्यावं की जेव्हा देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री नव्हते त्या सगळ्या कालखंडामध्ये आणि आता सुद्धा दोन वर्षाच्या या कालखंडामध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीपदी बसलेले, स्वतःचा पक्ष एकशे सहा आमदारांचा असताना सुद्धा त्यांना पाठिंबा देऊन सलग दोन वर्ष ते सरकार चाललेलं आहे आणि अजून सुद्धा उरलेली कार हे पूर्ण करेल आणि अडीच वर्ष ते सरकार चालेल. काँग्रेसनी स्वतःला जास्त पद, जास्त संख्या असताना कमी पदाच्या कुठल्या राज्यामध्ये त्या माणसाला पाठिंबा देऊन ते मुख्यमंत्री पद पाच वर्ष किंवा अडीच वर्ष चालवलेलं दाखवून द्या, एक तरी उदाहरण दाखवून द्या. शरद पवारांनी हे दाखवून द्यावं की या महाराष्ट्रामध्ये ते काँग्रेसमध्ये होते तेव्हा किंवा काँग्रेसमधून बाहेर पडले तेव्हा किंवा त्यांनी काँग्रेसला पाठिंबा दिला तेव्हा कुठल्याच कालखंडामध्ये एकही मुख्यमंत्री पाच वर्षाची कारकीर्द पूर्ण का नाही करू शकले. ज्या काँग्रेसला आता सगळ्यांना त्याचा पुळका आलेला आहे त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं की काय एकशे सत्त्याण्णव, आम्ही तो व्हिडिओ केलेला आहे, काल तो व्हिडिओ लोकनीतीवरती आम्ही टाकलेला आहे. एकशे सत्त्याण्णव खासदार असताना राजीव गांधींनी कसा सत्तेचा मोह टाळला म्हणणारे, त्यांनी याचं उत्तर द्यावं. या काँग्रेसनी पाठिंबा दिल्याच्या नंतर संपूर्ण भारतामध्ये, राज्यामध्ये असो किंवा केंद्रामध्ये असो, कुठल्या सरकारनी पाच वर्षाचा आपला कारकीर्द, आपली कार्यकाल पूर्ण केलेला. देवेंद्र फडणवीस यांनी सिद्ध करून दाखवलं. सलग आता दोन वर्ष होत आहेत या महायुतीच्या सरकारला आणि आता निवडणुकीपर्यंत सुद्धा त्याच्यामध्ये काही होण्याची शक्यता नाही. अडीच वर्षाचा कालखंड हे सरकार पूर्ण करते. छोट्या पक्षाचा नेता मुख्यमंत्री आहे आणि त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट आमदार असलेल्या पक्षाने त्याला पाठिंबा दिलेला आहे. जास्त मंत्रिपद या छोट्या सरकारमध्ये या छोट्या पक्षाच्या लोकांनी घेतलेली आहेत. देवे ते त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे असो किंवा अजित पवारांचा गट असो, चाळीस चाळीस पक्षाचे नेते असलेले मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदावर बसलेले आहेत. तिथे एकशे सहा आमदारांचा नेता जो आहे तो उपमुख्यमंत्री पद स्वीकारतो, तेही पक्षानं सांगितल्याच्या नंतर वैयक्तिक पातळीवर तो सरकारमध्ये तेव्हा जायला तयार नव्हता. ही जी वारंवार बोंब देवेंद्र फडणवीस यांच्या नावानं केली जात आहे, हे जे खापर सगळं देवेंद्र फडणवीस यांच्या डोक्यावरती फोडलं जात आहे आणि जर तुम्हाला आत्ताच्या पराभवाचं खापर देवेंद्र फडणवीस यांच्यावरती फोडायचं असेल तर मग याच्या आधीच्या विजयाचं पण श्रेय त्यांना दिलं पाहिजे. पक्षाचे जे Mumbai प्रदेशाचे अध्यक्ष आहेत आशिष शेलार का किंवा महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत बावनकुळे यांनी राजी यांचा राजीनामा कोणी मागितलेला नाहीये, कारण की ते बहुजन समाजातले आहेत. देवेंद्र फडणवीस राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, पक्षप्रमुख नाही आहेत. पक्षाच्या पराजयाचं जर खापर फोडायचं असेल तर तुम्ही पक्षाच्या अध्यक्षावर फोडू शकता, पण तसं पण कोणी म्हणलेलं नाहीये. हा निव्वळ विषारी विखारी असा जातीय दुष्प्रचार केला जातो आहे.
याला वारंवार उत्तर आपल्या कृतीनं देत बसण्याच्या पेक्षा आता देवेंद्र फडणवीस यांनी देशहित लक्षात घेऊनच महाराष्ट्रातलं राजकारणच सोडून द्यावं. पक्षाचं महाराष्ट्राच्या पातळीवरचं राजकारण पण पूर्णपणे बाजूला ठेवावं. राष्ट्रीय पातळीवरती पक्षांनी त्यांना एकतर प्रत्यक्ष पक्षकार्यामध्ये सामावून घ्यावं किंवा केंद्रीय मंत्रिमंडळात सामावून घ्यावं. त्यांच्या कर्तृत्वाचा फायदा ज्या मुठभर हे जाती द्वेषाने पछाडलेले लोक आहेत त्याच्यापैकी त्यांचा मेंदू सडू देण्यापेक्षा त्यांना बाहेर घेऊन त्यांचा उपयोग, त्यांच्या क्षमतेचा उपयोग देशाच्या पातळीवरती आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती सुद्धा, समजा त्यांना परराष्ट्र खात्यामधलं एखादं चांगलं मंत्रिपद मिळालं तर त्यांचं त्या त्यांच्या बुद्धीचा वापर करून देशाची प्रतिमा परदेशामध्ये आणि राष्ट्रीय पा आंतरराष्ट्रीय पातळीवरती चांगली होण्यास काहीतरी उपयोग तरी होऊ शकेल. राज्यामध्ये विकास कामं केली, आम्ही मुद्दाम त्याच्यावरती व्हिडिओ केला होता. समृद्धी महामार्ग, शक्तिपीठ महामार्ग आता पूर्ण होतोय. मेट्रो असो किंवा बाकीचे सगळे कामं मार्गी, बुलेट ट्रेनचे सगळे कामं मार्गी लागलेले असताना रेल्वेचं विद्युतकरणाचं महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात, म्हणजे केंद्राच्या केंद्राचं खातं आहे ते पण राज्याच्या ज्या ज्या ठिकाणी मंजुरी आणि सगळ्या येतात ते अडथळे दूर करून पूर्ण झालेलं आहे. इतकं सगळं असताना सुद्धा केवळ जातीय द्वेष करायचा, याच्या पलीकडे दुसरं काहीच नाही. असं जर तुम्ही करणार असाल तर त्या माणसानं त्याची बुद्धी इथं खर्च करू नये. आपल्याकडे अतिशय गच्चाळ अशी म्हण आहे, इरसाल अशी, वाळूत मुतायचो फेस नाही पाणी नाही. इथं कष्ट घ्यायचे, सगळं करायचं आणि तुम्ही त्यावरती जातीप्रमाणे टीका करणार असाल तर सगळ्यात चांगली गोष्ट आहे. त्यांनी केंद्रामध्ये जावं आणि केंद्रीय भाजपच्या केंद्रीय नेत्यांनी सुद्धा हा एकदा प्रयोग म्हणून करावाच. तुम्हाला ज्या कुठल्या बहुजन नेत्याच्या नेतृत्वाखाली इथली भाजप उभी करायची आणि त्यांनी तसं केल्याच्या नंतर टीका करणारे आपले तलवारी मॅन कसे करतील तुम्ही ते बघा, ते करावं. महाराष्ट्राचं राजकारण केवळ तो जातीचा आहे म्हणून तुम्ही त्यावर टीका करणार असाल तर देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा महाराष्ट्रामध्ये पक्षीय पातळीवरती राजकारणाच्या पातळीवरती कुठलंच पद स्वीकारू नये, आता केंद्रातच जावं. इथेच थांबूयात. धन्यवाद.